नमस्कार, आपण पाहत आहात अनुवाद आपला न्यूज.
नाशिक पुणे हायवेवरील उपनगर नाका परिसरात अतिक्रमण विरोधी एक मोठी कारवाई करण्यात आली आहे. माननीय उपायुक्त यांच्या आदेशानुसार आणि विभागीय अधिकारी त्रिभुवन मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड अतिक्रमण विभागाने हॉटेल बल्ले बल्ले, हॉटेल रेसिपी, हॉटेल पहिलवान व हॉटेल विवांता समोरील अनधिकृत पत्र्यांचे शेड हटवले आहे. ही कारवाई अतिक्रमण निर्मूलनासाठी महत्त्वाची पावले समजली जाते. या अतिक्रमणामुळे महामार्गावर वाहतुकीला अडथळा निर्माण झाला होता. अनधिकृत बांधकामांच्या तक्रारी स्थानिक नागरिकांकडून करण्यात आल्या होत्या. ही धडक कारवाई अमित पवार, प्रभाकर अभंग, सिद्धांत गरुड यांच्या उपस्थितीत झाली. या कारवाईमुळे उपनगर परिसरातील अतिक्रमण मुक्त होऊन वाहतुकीसाठी व नगर सुविधांसाठी मोकळी झाली आहे. अनधिकृत अतिक्रमणाविरोधातील कारवाया भविष्यातही सुरू ठेवण्यात येणार असून कोणत्याही प्रकारचे अनधिकृत बांधकामे होऊ नये यासाठी प्रशासन सज्ज आहे, असे अतिक्रमण विभागाने स्पष्ट केले आहे. नागरिकांनीही अनधिकृत अतिक्रमणाविरोधात माहिती द्यावी, असे आवाहनही अतिक्रमण विभागाकडून करण्यात आले आहे.
आपण पाहत आहात अनुवाद आपला न्यूज.